घोषणा घोषणा.
महाराष्ट्राची कराडे देश करणार तुम्हाला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव. अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा. ही ताकद कुणाची? शिवसेनेची. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
राष्ट्रीय एकात्मतेला तडा जाईल अशा पद्धतीचं ही विषारी प्रवृत्ती नष्ट झाली पाहिजे. राष्ट्रद्रोहाचं काम केलं आहे आणि राष्ट्रद्रोही ज्यावेळी तुमच्या आमच्या समोर येईल त्यावेळी तुमच्या आमच्यातलं भारतीय जे काय रक्त आहे, विचार आहे, शिवप्रेमी अंगात जे आमचा विचार आहे ते कदाही गप बसणार नाही. ते समोर आला, मला माझा राग अनावर सहन झाला नाही. घटनास्थळी जे काय घडलं ते घडलं.
काय नेमकी त्यावेळी भावना होती, कशा प्रकारे तुम्ही एक वकील आहे, कोर्टावर तुम्ही त्याच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला?
माझ्याकडं वकील म्हणून जास्त बघू नका, माझ्याकडे एक शिवप्रेमी कार्यकर्ता म्हणून बघा. कारण आपण सर्वजण कुठल्या ना कुठल्या क्षेत्रामध्ये काम करतो, मग ते शेतकरी असू दे, शिक्षक असू दे, डॉक्टर असू दे, इंजिनियर असू दे, उद्योगपती असू दे, ज्यावेळी राष्ट्रावरती संकट येतात अशी काही कार्ट्यांची, त्यावेळी आपण आपलं सगळं प्रोफेशनल बाजूला ठेवून आपली नैतिक जबाबदारी जी आहे ती पार पाडण्यासाठी आपण भारतीय नागरिक म्हणून त्याला समोर जाऊन अशी घाणेरडे विषय नष्ट करून जे बाउंड्रीवरती आज आमचा जो जवान शहीद झाला आहे त्या शहीद होणाऱ्या जवानाचं मनोबल कुठेही कमी होणार नाही, त्याचं बलिदान कुठं वाया जाणार नाही. यासाठी आमच्या अंतर्गत जे काय असणारी जी विषारी पिलावळ आहे ती आपण ठेचून नष्ट केली पाहिजे असं मला वाटतं.
खरं पोलिसांनी तुम्हाला ताब्यात घेतलं होतं, आता तुम्ही कोर्टामध्ये तुमची चौकशी देखील होईल किंवा नोटीस दिली कोर्ट, काय
या भारतीय न्यायपालिकेवरती माझा 100% विश्वास आहे. पोलीस आमचे चांगले आहेत, रात्रंदिवस प्रामाणिकपणे काम करतात. तुम्ही आम्ही शांततेनं राहावं, सुखाचं जीवन जगावं, अतिशय चांगलं ते काम करतात. त्यांना माझ्याकडून 100% चौकशी असेल, जे काही गोष्टी असतील त्या सहकार्य करण्याची माझी नैतिक जबाबदारी मी पार पाडणार.
खरं तर वारंवार अशा प्रकारे घटना घडतात, महापुरुषांबद्दल अवमानकारक वक्तव्य केले जातात, काय असं सांगणार?
माझं स्पष्ट म्हणणं आहे की छत्रपती घराण्यामधून ह्या देशामध्ये अनेक समाजसेवक, समाज सुधारक घडले, त्यामुळं आज आमचा देश हा जे आहे उंचीवर पोचलेला आहे. अशा बाबतीमध्ये कुणाच्या बाबतीमध्ये असं विधान कोण करल त्याच्यावर केंद्र सरकारनं कठोर कायदा तयार करावा.
पुन्हा असं कोणी विधान करणार नाही. काल तुमचे आमचे राजे श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराजांनी अमित शहांच्याकडे मागणी केलेली आहे. आम्हा एक शिवभक्त म्हणून आम्ही सर्वजण त्या मागणीला पाठिंबा देतो. अमित शहाने तो कायदा कडक करावा आणि त्यांच्या अंगामध्ये जे कणखरपणा आहे तो कायद्याच्या माध्यमातून दिसला पाहिजे आणि अशा विषारी प्रवृत्ती अन्यच झाल्या पाहिजेत.
आज तुम्ही अमित भोसले यांचा सत्कार केलेला आहे, त्यांनी कोर्ट आवारातच शिवप्रेम दाखवलेला आहे. Prashant koratkar ज्याने शिवाजी महाराजांच्याबद्दल संभाजी महाराजांचा राष्ट्रवादी वक्तव्य केलं, त्याच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला आहे. शिवभक्तांच्या कुठेतरी भावना आता संतापजनक दिसत आहेत. आज त्यांनी सत्कार केला.
शिवभक्तांच्या, शिवप्रेमींच्या आणि शिवसैनिकांच्या भावना छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि थोर पुरुषांबद्दल कायमच एक ॲग्रेसिव्ह आहेत आमच्या, आणि आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये यांचा अपमान सहन करणार नाही आणि करू सुद्धा आम्ही कोणाला देणार नाही. ह्या पद्धतीने जर अपमान जो कोण करणार असेल तर हीच प्रतिक्रिया भविष्यात येईल. ही सुरुवात आहे. आम्ही कायमच सांगितलं, Prashant koratkar हा नालायक माणूस ज्यांनी शिवाजी महाराजांचा अवमान केला, संभाजी महाराजांचा अवमान केला आणि आमच्या इंद्रजीतच्या घरात जाऊन घुसून मारतो, ह्याचा बाप यायला पाहिजे इथं Kolhapurात. आणि त्याला आज कळलं असेल की Kolhapur काय, महाराष्ट्रात काय. भविष्यामध्ये विचार करावा. जी पिलावळ निर्माण केलेली आहे ह्या सरकारने, भाजप सरकारने, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, थोर पुरुष शाहू फुले आंबेडकरांचा अपमान करा आणि त्यांना कमी लेखा, भविष्यामध्ये त्याची नावं लोक विसरली पाहिजेत. परंतु भविष्यामध्ये नाही, आणि 500-1000 वर्ष झाली तर छत्रपती शिवाजी महाराजांना कुणीही विसरणार नाही का ते आमचे दैवत आहेत. संभाजी महाराज आमचे दैवत आहेत, शाहू फुले आंबेडकर आमचे दैवत आहेत. आणि घाणेरडं गलिच्छ राजकारण भाजपचे चाललेलं आहे. आणि एक अमित कुमार भोसले नाही, भविष्यामध्ये हजारो अमित कुमार भोसले तयार होतील. आणि भविष्यामध्ये जर कोण हे नाटक करल, तर सोलापूरकर असून देत किंवा कोणी असून देत, त्यांना त्याच पद्धतीने शिवभक्तांनी, शिवप्रेमी आणि शिवसैनिक उत्तर देतील. ही सुरुवात आहे महाराष्ट्रामध्ये. एक आतापर्यंत फक्त लोक वाट बघत होती काय करायचं काय नाही करायचं, आणि अमित कुमार भोसले वकील जरी असले तर त्यांच्यातला शिवभक्त शिवप्रेमी जागा झाला आणि त्यांनी त्याला चोख उत्तर दिले. कोरटकर हे चालणार नाही महाराष्ट्रात, Kolhapurात चालणार नाही, अशा पद्धतीने त्यांनी इशारा दिला. भविष्यात असेच शेकडो शिवसैनिक शिवभक्त भविष्यात रस्त्यावर उतरतील आणि नक्की मला खात्री आहे शिवाजी महाराजांचा अपमान कुणी या महाराष्ट्रात सहन करणार नाही, ही मला खात्री आहे. म्हणून आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षावतीनं ह्या आमच्या लढाऊ बाणाला, शिवभक्ताला आज आम्ही त्याचा आमच्या पद्धतीने त्याला सन्मान केलेला आहे, सत्कार केलेला आहे.
कोरटकरनी कबुली दिली फोन माझाच होता म्हणून, तरी देखील सत्ताधारी पक्षातले नेते यावर बोलायला तयार नाही, प्रतिक्रिया द्यायला तयार नाहीत, कसं बघताय?
नाही, ह्या सरकारला जे पाहिजे आहे महाराष्ट्रामध्ये की विकासापासून, आपल्याला दहशतवादापासून, महागाईपासून लोकांचं लक्ष विचलित करणारं काय कारण पाहिजे, तर वेगवेगळे मुद्दे जुने म्हणजे आपल्या शिळ्याकडे ऊत आणायचा प्रयत्न आहे आणि त्यातलाच हा कोरटकर आहे, पशा कोरटकर हा तो सोलापूरकर आहे, त्यांची पिलावळ आहे आणि त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्र अस्थिर करण्याचं काम चाललेलं आहे. कारण त्यांना विकासाचे मुद्दे कुठले नाही आहेत. ज्या पद्धतीने सरकार स्थापन झालेलं आहे, लोकांना काय देत आहेत, काय देत नाही आहेत आणि देत नाहीत म्हणून लोकांचं लक्ष विचलित करण्याचा हा प्रयत्न आहे. ही त्यांचीच पिलावळ आहे. मनात आलं तर ह्याला पाहिजे तसे मोका लावू शकतात, छत्रपती शिवरायांचा अपमान कोश्यारीने केला नाही? केला ना, अनेकांनी केला. मग हे कोण करतंय तर सगळ्यांना माहिती आहे, हे भाजपचे मंडळी करतायत. आणि ह्यापासून सगळ्यांनी शिवभक्तांनी महाराष्ट्राने सावध राहिलं पाहिजे. जिथं जिथं असे पशा कोरटकरचे.